नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सुहास विकास हायटेक नर्सरी. शेतकरी बांधवांनो, पाहू शकता की आता 2-3 दिवस वातावरण बराच चेंज झालेलं आहे. ह्याच्या आधी 2 महिने उन्हाळा भरपूर होता, टेम्परेचर जास्त होतं, पाण्याची कमतरता काही भागात होती. पण शेतकरी बांधव पाहू शकता की आता गेले 2 दिवस ढगाळ वातावरण झालेलं आहे, पावसाळा वातावरण झालेलं आहे आणि पुढील 8 दिवस देखील पावसाळी वातावरण देखील चांगलं राहणार आहे, ढगाळ वातावरण होणार आहे, पावसाळा वातावरण राहणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधव इथून पुढं झेंडू लागवड आता करू शकता किंवा झेंडू लागवडील कल शेतकऱ्यांचा वाढू शकतो. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, तुम्ही आता विचार करत असाल की झेंडू लागवड आता कुठली करावी, कारण काही भागात टेम्परेचर असेल किंवा काही भागात पाऊस असेल, तर आपल्याकडे झेंडू लागवडीला विकास हायटेकमध्ये ऑर्डर सीड कंपनीचे ड्रीम येलो असेल, प्राईम ऑरेंज असेल, यश ऑरेंज असेल, अशा अनेक नामांकित कंपनीचे चांगल्या वर एक नंबर क्वालिटीची रोपं विकास हायटेक नर्सरीमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध आहे. शेतकरी बांधवांनो, झेंडूला दर आता मार्केटला चांगला चालू आहे. येणाऱ्या काळात देखील पुढील 6 महिन्यामध्ये दर चांगला राहणार आहे. शेतकरी भाऊ विचार करू शकता की आपण येणाऱ्या काळामध्ये श्रावण गणपती असेल, श्रावण गणपतीनंतर येणारा आता हे पुढील 6 महिने काळ इलेक्शनचा काळ राहणार आहे. म्हणजे गेल्या पुढील 2 महिन्यात जुलैनंतर आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इलेक्शन चालू होतं आणि इलेक्शन म्हणलं की फुलांची मागणी वाढली, फुलांची मागणी वाढल्यामुळे झेंडूला आपाप दर भेटणार आहे. त्यामुळे नक्कीच पुढील काळात झेंडूला चांगला दर राहणार आहे. त्यामुळे जे कोणी शेतकरी बांधव झेंडू लागवड करू इच्छितात त्यांनी विकास हायटेक नर्सरी तुंग व विकास हायटेक नर्सरी आळेफाटा यावेळी एक अवश्य भेट देऊन रोपं या ठिकाणी खरेदी करू शकता. हजर स्टॉकमध्ये या ठिकाणी रोपं उपलब्ध आहे. खाली दिलेल्या स्क्रीनला आपण कॉल करून रोपाची बुकिंग व रोपाची खरेदी करू शकता. धन्यवाद.